यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठांतर्गत चालणाऱ्या DMGC Diploma in Mass Communication या पदवी परीक्षेच्या निमित्ताने एकत्र आले होते. आजचा दिवस परीक्षेचा शेवटचा पेपर असला तरी आपल्याला यापुढे या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून बऱ्याचशा सामाजिक परीक्षांना सामोरे जायचे आहे. त्या निमित्ताने सर्वजण समाजाच्या विविध क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वाचा वेगवेगळ्या पद्धतीने ठसा उमटवत आहोत. त्यातच आणखीन एक कर्तृत्वाचं व्यासपीठ या पदवीच्या निमित्ताने आपल्यासाठी खुलं होणार आहे. पण आज हे जे व्यासपीठ आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे, हे व्यासपीठ आपल्याला उपलब्ध व्हावे म्हणून ज्यांनी आपल्यासाठी कष्ट केले ते सर्वांचे लाडके माननीय प्राध्यापक विजयकुमार लोंढे, ज्यांच्या अथक परिश्रमाने सर्वांनी हा एक प्रवास पूर्ण केला. सरांनी सुरुवातीला जसा शब्द दिला की काहीही अडचण असल्यास सर्व कामे बाजूला ठेवून तुमच्यासोबत शेवटपर्यंत उभा राहीन, तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुमच्यासोबत असेन, तो दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला. कुटुंब प्रमुखाप्रमाणे आपल्याला रागवून ओरडून त्यांनी संस्कार करून घेतले. आज त्या संस्कारांमुळेच बऱ्याचशा विद्यार्थ्या बांधवांचे डोळे पाणावले. आपल्यातील सरांबद्दल असलेला आदर, प्रेम यातून व्यक्त होत आहे. कितीही बोललं तरी आजच्या या भावनिक प्रसंगाचे शब्दात वर्णन करणे कठीण आहे. त्यामुळे व्यक्तिशः पुढे न बोलता लोंढे सरांना शिरसाष्टांग नमस्कार. त्यांना प्रेम आणि माया अशीच त्यांची आमच्यावरती राहो ही प्रार्थना. सर्व विद्यार्थ्यांना असे आवाहन की यापुढे देखील जेव्हा केव्हा आपल्याला हाक देतील तेव्हा हातातील कामे सोडून सरांसाठी किंवा कोणताही किंतु परंतु न आणता एकत्र येऊया. हीच त्यांना खरी गुरुदक्षिणा.